नमस्कार मंडळी, राम राम. तर हे बघा, मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी कोणकोणते साहित्य गणपती बाप्पांसाठी आणलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
सुरुवात मी इथून करते. हे आहे धूप, हे धूप ठेवायसाठी आणलेलं आहे. हे असं आतमध्ये आहे, तर छान वाटलं. हे सुंदर असं आहे धूप ठेवण्यासाठी, कारण याच्यामधून असा हलका हलका असा धूर निघतो, तर ते छान वाटतं खरं तर बघायला. आणि ह्याची क्वालिटी पण खरंच खूप छान आहे. इथं लॉक सिस्टम दिलेली आहे, लॉक करून ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते अजून मी काय काय आणलं. तर हे घुंगरू आलेले आहेत, जशी घुंगरू कडी म्हणतात ती नवीन आलेली आहे. तर म्हटलं चला आपण ती पण घ्यावी. तर तिला पण अशी मस्त अशी डब्बी दिलेली आहे त्यांनी. हे बघा, हे अशी आवाज सुद्धा खरंच खूप छान आहे. हे अशी आपल्या बोटांमध्ये अशी ठेवायची, हे आपण बोटांमध्ये, आणि मस्त याचा आवाज सुद्धा खरंच खूप छान आहे. आरती म्हणताना खरंच खूप छान असं उपयोगी आहे म्हणायला काहीच हरकत नाही. पण आता किती टिकेल मी सांगू शकत नाही. आणि याची क्वालिटी म्हणाला तर खरंच खूप छान आहे, मला तर खूप जास्त आवडली आहे. बघा, बघू शकता. तर हे पण खूप सुंदर असं आहे. याची किंमत म्हणाल ना तर याची किंमत आहे 80 रुपये. तर खरंच खूप छान आहे. दुसरं मी आणलेलं आहे सामान जे पूर्ण गणपती बाप्पांसाठी जे लागणार आहे ते सगळं सामान आणलेलं आहे. जसं पूजेमध्ये लागतं ते हळद, कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, मध, अत्तर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही लागतात ना, किंवा मग आपण म्हणू शकतो की मुकुट. हे बघा, हा बाप्पासाठी मी हा मुकुट आणलेला आहे, हा पण खरंच खूप छान आहे. पुन्हा हे वस्त्र आणलेलं आहे असं पाटावरती ठेवण्यासाठी. हे बघा, बघू शकता, हे सुद्धा खरंच खूप छान आहे. याची क्वालिटी पण खरंच खूप छान आहे. याचं वेल्वेटमध्ये जसं कापड असतं ना त्या टाईपमध्ये आहे हे कापड. तर असं हे सामान आणलेलं आहे. आणि बाकी जे लागतं ते जसं की हे धूप हे लागतात आपल्याला ते सुद्धा, किंवा हे वस्त्र आहे जे आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा कामाला येतं आणि पूर्ण पाटावरती अंतरण्यासाठी सुद्धा कामाला येतं ते. इथं बघा, हा कापूस आणलेला आहे. पुन्हा हे असे कप आहेत हे धूपचे, हे पण वास्तुशुद्धी लोबानचे असे धूप अशा वाट्या येतात, त्या याच वाट्या आहेत ना, ते याच्यामध्ये ठेवले जातात. किंवा मग ही स्टिक जी आहे ना ही सुद्धा आपण ठेवू शकतो. पण अशी ही जी वाटी आहे ना या टाईपमध्ये याच्यामध्ये असते ती ठेवतात.
पण माहीत नाही, हे असं लावलं ना की याच्यामधून जो धूर जो निघतो ना त्याच्याने प्रचंड खोकला येतो. आता माहीत नाही असं का होतं ते, मला बरेच टाइम असं झालेलं आहे. आणि जेव्हा आपण हे आरतीच्या वेळेला जास्त करून लावतो तर तेव्हा खूप जास्त असं खोकला येतो. तर तुमच्यापैकी असं कोणाला होतं का, नक्की कमेंट करून सांगा. तर हे सगळं सामान असं आणलेलं आहे जे लागणार आहे. आता सगळ्यात तुम्हाला एक गोष्ट दाखवायची ना, तर त्या दिवशी मी जन्माष्टमीच्या पूजेच्या दिवशी जे ठेवलं होतं ना ते छोटं होतं. हे दिव्यांचा सेट, हा मोठा आहे, तो वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. तो केतकीला मिळालेला होता आणि हा प्रांजलला मिळालेला आहे. फर्स्ट प्राईज दोघींना पण फर्स्ट फर्स्ट प्राईज होतं, तर त्याच्यासाठी हे गिफ्ट असं मिळालेलं आहे. दोघींना पण सेमच मिळालेलं आहे त्यांनी. तर हे सुद्धा आणलेलं आहे. पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात आवडीचा विषय, हे मंगळसूत्र. तर हे मस्त असं मंगळसूत्र मला बघता क्षणी आवडलं आणि मग हे मी घेतलं. तर हे असं आहे, हे लॉंगमध्ये आहे, असं घातल्याच्या नंतर असं पोटापर्यंत येतं. पण हे साडीवरती खरंच खूप छान दिसतं आणि दिसताना पण खूप छान आहे हे. तर हे सुंदर असं मंगळसूत्र मला मिळालेलं आहे 150 रुपीजमध्ये आणि त्याच्यासोबत असे याचे कानातले सुद्धा आहेत. तर खरंच खूप छान आहे, हे मला खूप जास्त आवडलं. आणि मी अजून एक आणलं होतं आणि दुसरं जे आणलेलं आहे ते हे आहे. हे सुद्धा खरंच खूप छान आहे. हे पण बघता क्षणी आवडलं आणि खरं तर जास्त उशीर झाला होता, त्याच्यामुळे जे पटकन जे दिसलं ना तेच घेतलं. हे पण सुंदर असं आहे, तर हे आणलेलं आहे. तेलाची बॉटल आहे, ती सुद्धा लागते. पुन्हा हे प्रसाद देण्यासाठी किंवा मग असं कोण बाहेरून येतं तेव्हा त्यांना देण्यासाठी म्हणून इथे हा चिवडा आणलेला आहे. इथे हे कचोरीचं पॅकेट आहे आणि इथे हा लसूण चिवडा आहे. असे 2-3 प्रकार घेऊन आली बाहेरून येताना. आता बघूया घरी काय बनवते मी. आणि काय होतं मग इथं हे बघा, हे पाण्याचे ग्लास, हे चहाचे आहेत, हे पाण्याचे आहेत. त्या ज्या पॉलिथिनचे असे छोटे छोटे आहेत ना या बॅग, दाखवते तुम्हाला उघडून इथे. तर अशा बॅग आहे ना बऱ्या पडतात. आता याच्यामध्ये काय आहे ना, थोडासा चिवडा आणि एक कचोरी असं ठेवलं ना तर कोणी बाहेरून आलं असतं जे प्रसाद नको म्हणतं किंवा नको नको तर घेऊन जाण्यासाठी हे बेस्ट आहे. तर अशा बॅगमधून आपण देऊ शकतो त्यांना. प्रत्येक टायमाला न्यूजपेपरमध्ये द्यायला आपल्याला पण आवडत नाही आणि समोरचा माणूस सुद्धा नकोच म्हणतो. तर त्यासाठी मी हे असे किंवा तुम्ही तर या सुद्धा खरंच खूप छान आहे. चिवडा, लाडू बरंच काय काय याच्यामधून आपण देऊ शकतो आणि बऱ्यापैकी याच्यामध्ये बसेल सुद्धा.
आणि या आणलेल्या त्या पत्रावळ्या सुद्धा आपल्याला जेवणाला लागतात, त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत. हे ह्या सुद्धा आणलेल्या आहेत, पण त्या सुद्धा आहेत.
तर चला, आता आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? मी जे आणलेलं सामान देवबाप्पासाठी, तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा आणि तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असता तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तो.